हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा कालचा दिवस पूर्ण शिर्डीमध्ये गेला दवाखान्यात गेल्यामुळं. तर बघा हा रूमची अवस्था. चैतूसुद्धा इथं अभ्यासाला येऊन बसतो, त्याचासुद्धा दप्तरचा सगळं पसारा आहे इथं, पॅड वगैरे सगळं इथंच ठेवून देतो. तर चला आता याच्यावरती, तर ही जी लेस दिसते ना तुम्हाला, ह्या लेसचं मी जरा युनिक काम करणार आहे. मला ही लेस खूप आवडली, एकदम राजस्थानी टाईप लेस आहे ही. आणि याच्यापासून मी ब्लाऊज शिवणार आहे. कोणाकोणाला बघायचा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी कसा शिवणार ते सुद्धा सांगणार आहे. याच्यापासून मी एक छान असं डिझाईनचा ब्लाऊज तयार करणार आहे आणि कसा तयार करणार आहे बघा, माझ्या डोक्यात जी आयडिया आली ना ती मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. लेसच एवढी छान आहे, साडी टाकून दिलेली होती, कस्टमरची साडी होती, जे ह्या मावशींचे ब्लाऊज होते त्यांची जी एकदम खूप दिवस झाले, खूप म्हणजे खूप त्यांच्यासुद्धा लक्षात नसून राहिली अशी ही लेस आहे. मी काढून ठेवली होती कारण ती लेस मला खूप आवडली. त्या म्हणे मला साडीची लेस काढून टाकायची आहे, मग मी ती लेस आहे ना काढून टाकली. खूप दिवस झाले त्याला, जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं असेल तशी ही लेस मी जपून ठेवलेली. आणि आत्ता मला तिला असं मनात आलेलं की मी ही आयडिया तुमच्याबरोबर पण शेअर करीन. याच्यापासून मी ब्लाऊज शिवणार आहे, कसा शिवण ते पण सांगणार आहे तुम्हाला. तर काल जो आहे, काल नाही, काल तर माझा दिवस पूर्ण शिर्डीत गेला. ह्या ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवलेलं आहे 40 छातीसाठी आणि त्याच्यासाठी मी 38 साईजचं पॅटर्न वापरलेलं. बघा मी तुम्हाला याच्या आधी पण एक व्हिडिओमध्ये दाखवले, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं 38 साईजचं पॅटर्न मी कशा पद्धतीने 40 साईजला वापरलं, तोच हा ब्लाऊज आहे. आणि हे बघा किती छान याला फिनिशिंग वगैरे आलेली आहे. 40 छातीचं पॅटर्न आहे हे. हे बघा, तर म्हणजे 38चं माप आहे, पण कमर 34 असल्यामुळं मी इथं ह्याला 38चंच जे आहे माप वापरलेलं आहे. 9 इंचाची बाही आहे, त्याच मावशींचं जे मी कटिंगमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आणि हे पण ब्लाऊज त्यांचंच आहे बघा. त्याच्यानंतर हा पण अस्तरचा ब्लाऊज त्यांचाच आहे. दिवसभरामध्ये म्हणजे मी काय केलं, व्हिडिओ शूटसाठी तो एक ब्लाऊज तर होऊन गेला, पण हे बाकीचे राहून गेले. मग आता ते पण आपल्याला स्टिचिंग करायचे आहेत. तर आता फास्टमध्ये मी आता हे ब्लाऊज जे आहे स्टिच करणार आहे आता.
तर हे बघा मैत्रिणींनो, मला आहे ना तुम्हाला एक सांगायचं होतं की ना जिद्द कधी सोडू नका. जर तुम्हाला वाटलं मला येत नाही तर तुम्ही प्रयत्न करीत राहा. तुम्ही एक व्हिडिओ बघा, 2 व्हिडिओ बघा, 3 व्हिडिओ बघा, तुम्हाला एक दिवस नक्कीच येईन. कारण की सुरुवातीला ब्लाऊजचं काम जे आहे आपल्याला किचकट वाटतं, पण एकदा जर तुम्हाला यायला लागलं तर छान छान असं जे आहे ना ब्लाऊज जमतात. तुम्ही फक्त आहे ना प्रयत्न केला पाहिजे की आपण रोजचा एक ब्लाऊज नक्की शिवून बघितला पाहिजे, जेणेकरून मग तुमची प्रॅक्टिस पण छान होईल आणि जे आहे ना ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा एक दिवस नक्की येईल. कारण की ब्लाऊजच्या फिनिशिंग येण्यासाठी ना खूप प्रयत्न करावा लागतो, खूप ब्लाऊज शिवावे लागतात. असं असतं की आपल्याला आहे ना जेवढे हाताखालून ब्लाऊज जातील ना तेवढं मग नंतरून ब्लाऊजला आपोआप फिनिशिंग येत चालती. आणि एवढं सांगायचं आहे की ना हार कधी मानू नका, प्रयत्न करीत राहा. जरी तुम्ही नवीन ब्लाऊज शिकताय तरी पण शेवटपर्यंत जे आहे ना आपण कधीच जिद्द सोडली नाही पाहिजे. तर असं मला वाटतं मनापासून, कारण की बऱ्याच मैत्रिणींना खूप अडचणी येतात ब्लाऊजमध्ये. तर मला पण जेवढं शक्य होतं तेवढं मी सांगत असते, कारण की माझ्याकडं ब्लाऊजची पण गर्दी खूप असती, कस्टमर खूप असतात. त्यामुळं मग जे आहे ना खूप सारे जे आहे प्रश्न असतात मैत्रिणींचे जे तरी पण मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करीत असते. व्हिडिओतून पण सांगते आणि कमेंटमध्ये पण सांगत असते. तर तुम्ही जरी माझे व्हिडिओ नाही बघितले ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे, पण कोणाचे तरी बघतच असाल ना, तर ते व्यवस्थित बघायचे, व्यवस्थित शिकायचं. आपण सुद्धा जे आहे ना कोणचंच टेलर काम जे करणारे आहेत, कोणी पण जेंट्स असो लेडीज असो, त्यांनी पण खूप प्रयत्न केलेले असतात, तेव्हाच तर आपल्याला जे आहे ना चांगलं शिवायला जमतं. तर तुम्हीसुद्धा नक्की प्रयत्न करा.